सस्नेह नमस्कार. आपल्या भारत देशातील लोकशाही राज्यपद्धती जगभरात प्रतिष्ठित आहे. देशाचा आणि राज्याचा सर्वांगीण विकास, जनतेचे कल्याण ही लोकशाहीची प्रभावी धारणा आहे. भारतीय संविधानाने नागरिक या नात्याने मतदानाचा आपल्या सर्वांना अधिकार दिला आहे. आपल्या महाराष्ट्र राज्याला देश आणि विदेश पातळीवर मानाचे स्थान प्राप्त करून देणारे लोकप्रतिनिधी निवडून देण्याची जबाबदारी आपल्या सर्वांची आहे. आपल्या राज्याच्या सुनियोजित आणि सुरळीत कारभारासाठी तसेच सर्व क्षेत्रातील विकासासाठी सुजाण नेतृत्व निवडून देणे आपलं आद्य कर्तव्य आहे. जाणते मतदार, सुसंस्कृत नागरिक, कर्तबगार माणसांची सक्षमपणे निवड करतात. आपले एक मत राज्यासाठी निश्चितच निर्णायक ठरू शकते, याची खोलवर जाणीव ठेवून आपला मतदानाचा हक्क आपण बजावूया. संविधानाचा ठेवूया सन्मान, जागरूकपणे करूया मतदान. सस्नेह नमस्कार.